ओ ऐ होय वा, कानात का बोळा गेला तर काय हर हर करताय नुसतं?
काय झालंय तुला?
ते हानचर मला शेपाटी.
सर तिकडे शरीराला पाडू दे मला, सर शरीराला पाडू दे.
थांबा जरा, थांबा जरा, तुम्ही माझं ऐका. शरदा मी राखते, तुम्ही पण माझं काम ऐकत जावा तुम्ही.
बर हा बोल, हा बोल बोल.
काय बोल बोल करताय यावं?
जा,
दोन दिवस झाले तुम्हाला सांगते गुन्ह्या गोविंदावानी.
काय सांगायचं आता?
काय सांगायचंय म्हणजे?
बोल की मुद्दा जर तुझा बोल की, मला काय समजायचं तुझा?
मी तुम्हाला सांगते वाहिलं राहायचं बघा, मला काय सांगायचंय.
का का चका चका बेकारलीस का?
भाऊजीला मी सांगून टाकली मी. सकारली का म्हणजे?
वाहिली आमच्या भावा भावात फुट पाडतीस का?
मी तुमच्या भावात फुट पाडत नाही, पण मला इथं गळाला घालताव का?
वायला घेऊन वायला घेऊन कोणाचं चांगलं झालं?
हा
या हो अरे या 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 या.
माझं होणार आहे चांगलं, पण वाहिलं राहिल्यावर, वाहिलं राहिल्याशिवाय माझं चांगलं होत नाही बघा, तुम्हाला सांगते.
काहीतरी येड्यागत बडवलं नको. चांगलं चांगलं मुद्द्याचं काहीतरी बोल आपलं.
येड्यागत बदल नको म्हणजे. मग चांगलं सांगते, मग पत्र कधी आणताय तुम्ही?
आणायचं आहे उद्या बिद्या आणायचं आहे तर उद्या का ते ट्रॅक्टरवालं ब बघितलंय सव्वाशे रुपये खेप ठरवली या ही दीडशे रुपयानं.
आ
आणि जी सी बी झाला, जी सी मग ते खाली भरून घ्यायचं जरा.
मारा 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 कामाला नुसतं पळताय, माणसाचं बोलाय नको, ऐकाय नको तुम्हाला, हे काय
अग गुडगाभर भरायचं आहे आधी, पण
काय गुडगाभर भरायचंय काय करायचंय मी सांगताय या.
गुडगाभर भरून ती पुन्हा वरनं प जरा मशीन धोपाटलं पाहिजे का ना, उंदराला लागी लागतील.
कवा भरायचंय मग?
आ
कवा भरायचंय कवा मग?
हॅलो पूनम ताई, हा हाय शेड राखतोय हो. सातशे सातशे रुपये किलो, सातशे. हा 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 चालतंय.
हाय म्हणून सांगायचं पूनम ताई, छाक म्हणून पूनम ताई काय तिकडे?
शर्ट पळाली इकडे हाय म्हणाय बी मला तोंडात शब्द नाही का ना. शर्ट तिकडे बाटकाला पळाली. जा वायलर ऐकून घे, ऐकून ऐकून घे.
ते तुमचं काय काय असं ना बघा, मला काय तुम्ही सांगू नका. मग ते भाऊजीच्या हिशातनं द्या तिला जमीन कागद करून.
माझ्या हातात काय देऊ दे त्याचे एकूण होती मोकळी.
एकूण होते मोकळं, मी काय करू मग?
मला काय का मी सगळ्यांना
अहो मला गळ्याला लावता का तुम्ही इथं?
मी सगळ्यांना हे करतोय का, अडवतोय का काय?
ही करतोय का ती करतोय का?
सगळं माझ्याच मागे लागता तुम्ही, येडपडच आहे तुम्ही.
तुमच्या माग लागत नाही, निर्णय घ्या जावा पटाक दिशी तुम्ही पाठदिशी.
अग जोपर्यंत माणूस एकत्र हाय तोपर्यंत चांगला असतं. ह्या टाळक्यात जरा चांगलं भर
हा ना, टाळक टाळक करून तुम्ही मला आता
हल्लं नाही शाबास दिली.
आवाज धबाक दिशी लागला हाताने हाणलं नाही म्हणताय.
अग
हा ना, अजून डबल होतो माघार येता.
पाक हे करायला लागली आज येड्यागत.
येड्यागत म्हणजे काय शाण्यागत करून करून तुम्हाला हे फळाला आणून सोडलं तुम्ही.
एकत्र कुटुंबात प्रगती होती, वायलं राहण्यात काय नाही.
एकत्रित कुटुंबात प्रगती होती ही अशी वे, रोज उठकी सुट्टीनं भांडायचं, तिनं मारायचं मला.
मग काय
आ
एखादं येड असते म्हणून ते नादाला लागून आता मग मला माणसं तोंडात शान घालतील की मला.
आवा करू खाऊ स्वाधी नाही ती बिचारी, अरे कर घातलंय तिनं.
अगं होय, पर गावातली माणसं नव्ह जगातली माणसं म्हणतील गरीब भावाला व्हायला टाकला. तुला काय आहे?
आवा गरीब भावाने एक नाही दोन, आता लगीन केलंय, बायको केली म्हणा, त्या बायकोला दोन शब्द तर त्यांनी बोलायचं का नाही तर?
आणि आईन आणि आईनं जाताना सांगितलंय हाल मला माझ्या संबळ ही ध्यानात असू द्या.
आ सांभाळ गरीब म्हणजे काय ते काय शान का तिथं काय तेव्हा गरीब आहे गरीब आहे म्हणून इतकी आम्ही बी लावलं या. आ एक नाही दोन शब्द तरी बोलावा हवं त्यांनी बायकोला.
अरे काय उगा कला कला लावलाय, बोलू नको ग, मला फोन येते माणसांचं. हॅलो, हा बोला, हा बोला. इकडं लोटवाडी, लोटवाडी. काय नाही, कोण आहे, कुठली बघत बोलत पण नाही ते.
तुम्हाला सांगते, ऐकायचंय का नाही तुम्ही सांगा मला पहिलं.
ओ तुला ओ तुला चांगलं सांगणार, एकत्रात हाय पोरी पोरी पोरींचे शिक्षण आहे ती,
मोर मोर पळ नका तुम्ही, तुम्हाला सांगते मी काय बघा. मी सगळं काम करते पण मला तिचा तेवढा कार नको बघा, तुम्हाला सांगते मी. पोरींचे शिक्षण आहे ते आता काय पोरी आहे जन्माला म्हणजे त्याला का सोडून देते का मी वाऱ्यावर? अहो एक नाही मी समजे लेकरं मी सांभाळते व्हायला राहू द्या.
पोरींचे शिक्षण ऐकून घे पुढचं, सांभाळणं वेगळं. पोरींचे शिक्षण आहे ती, पोरींची लग्न आहे ती. जर तिला वायरी काढली त्याला तर त्याच्या पोराचं शिक्षण कोण करायचं, त्याच्या पोराचं लग्न कोण करायची?
अहो ती एवढी टेंबड्यात बोलती म्हणजे ती करायला समर्थ आहे ना.
अग ती एकामुळं त्याचा हाल कशाला करायचा हे मला म्हणायचं आहे.
अहो पण त्यांना त्यांच्या बायकोला बी समजावता समजावता येईना.
बर त्याला बर बर त्याला त्याला साईडला घेऊन ऐकून, अगं ऐकून घे माझं,
आ त्यांनी समजायला पाहिजे. मी रात्री पण त्यांना गोड बोलून सांगितलंय, तुम्हाला सांगते.
त्याला साईडला घेऊन फिर म्हणलं ते डोळ्यातनं डहाळा काढतंय, मग काय करायचं सांग बरं, काय करायचं सांग?
अहो ते तुमच्या भावा पाय मग मला
मग मला वाईट वाटतंय ना, मला वाईट वाटतंय ते रडायला लागलं का?
तुम्ही तुम्हाला काय करायचं ते करा तुम्ही. मला तेवढं तिनं मारू द्या, एकदा डबऱ्यात घालते म्हणजे तुम्हाला मग वाईट वाटत नाही. अहो मला मारलं तर तुम्हाला वाईट वाटलं नाही, पण भाऊ रडायला लागला का वाईट वाटलं आहे का नाही?
मारते तुला बळव दांडकेरच पण
हा बडव दाडक्यानं म्हणताय अव.
तुला लय आहे का ती?
हा लय हायवे थोडी हायवे एवढंच येतंय तुम्हाला. भाऊ नुसता रडला तर ह्यांना वाईट वाटतंय, बायको काय त्यांना काय नाही का लागायची तुम्हाला बायको? आ
तुला लय तुला लय आहे का ती?
असं बोललं का झालं लय हाय का तिला बडव आणि तिला हान.
अगं असला असं काढणारी उपसून सणासन सणासन वाजवत मी.
तिला कशाला मारा, या मलाच मारा तुम्ही वाटल्यास आता.
हा मग अग मला अधिकार असताना तिला अशी चिचली असती जाम.
राहू द्या तिला मी बघलं ना.
पण बा
आम्हाला तर आहे का चेचा बायानो, तुम्हाला माझं ऐकायचं नाही ना तुम्ही चेचा मग म्हणजे माणसं सांगते ती इडीच आहे ती अव.
तिला तिला एका ह्यात नीट केली असती, पण झालंय कसं हात बांधल्या दोन्ही कोण माझा हात पाय बांधल्या कसं झालं या.
आ तिला तुम्हाला बी मारता येत नाही का तर तुम्ही धीर लागताय. नवऱ्याला मारा येत नाही, नवरा लागतोय. अहो ते सहजच मला बदाडती या का बारकी आहे म्हणून वेलान लागती म्हणून.
हा जरा कचकरून चेच.
हा कचकन खाऊन चेचायलाच माणसाने रोज तीच खात बसली असती. आता तुम्ही सांगा मित्रांनो, जर माणूस खाऊन जर ताकद आली असती तीच केलं असतं. माणसाला नुसतं हसायचं करतात नाही तर काही बोलते ते. आ माणसाला गप्प बसवण्यासाठी उगाच काय तर बोलत बसायचं. मला याड लावल्यावानी करायला लागलाय अहो तुम्ही सुद्धा.
नाही, शांततेत घे थोडं. मी दोन दिवसात पत्र आणतोय, ओके मध्ये कार्यक्रम करतोय.
घर झालं का तिनं काय बोंबलायच ती बोंबली होती तिची तिला तिची तिला ऐकून घे.
हम्म अव तुम्ही बी ते बी करा राव.
तिच्या तिच्या चुलीवर तू स्वयंपाक करू नको, भांडण होत नाही. तुझी तुझी वेगळी चूल मांड, तुला मी काल बी सांगितलं या.
अहो द्या ना कटून कटून दगड आणून म्हणते मी तुम्हाला.
बरं ती तू आज तुला दगड आणून हा तिच्या ती ती तिच्या चुलीवर अजिबात स्वयंपाक करू नको.
आ इथं दगड एक दिसत नाही, बारक बारक गोटा कुठं आणू मी दगड हुडकून? अव तीन हाय तवर मी बसते स्वयंपाकाला, तवर कुठं तरी येऊन टक टपकते तिथं.
हा क बर तिची चूल तशीच पडाक राहू दे, तुला दुसरी चूल मांडून देतो.
द्या मांडून मला बी, मग काय टेन्शन नाही.
हा आणि तिच्या नादाला काय लागू नको. आणि लय ओव्हरलोड करायला लागली तर मग द्यायचं.
आव तिला भेल्यावानी नुसती. काल ती तिथं आली का मी शर्ट घेऊन तिथं जाते, ती तिथं गेली का मी तिकडे जाते, मग तिला भेल्यावानी झालं मग हे. आ नको ते तोंडाला लागाय, उगा बोललं माणूस म्हणजे उगा भांडण भांडण पेटतंय म्हणून मी गाव बसती या, आपलं तिच्या तोंडालाच लागाय नको म्हणून लांब पळते मी.
आपला आपला परपंच बघायचा शेरड मसरा.
ए राहू द्या, मी शर्ट राखते, ती पत्र घेऊन या जावा, जावा तुम्ही.
आज आज रविवार आहे, उद्या एक जण पैसे देतो म्हणलंय मला.
हा हा
मग उद्या सोमवारी ओके मध्ये पत्र आणतो, जेसीबी बघतो, सगळं करतो.
राहील लय राहिलं थोडा करा म्हणते हो मी.
दोन ऐकून घे, दोन दिवसात तुम्हाला निवारा करून देणार म्हणजे देणार. आणि जर निवाराला आडवी आली तर भाव म्हणलाय तिचा हातपाय बांध तुम्ही म्हणलाय ते. हा तिला उचलतो त्यावेळेस बघतो म्हणलाय, मग मग काय होईल ती बघतो म्हणलाय ती.
मला मला बघायचं भाऊजी बांधतात का नाही, मला बघायचं प्रत्येक वेळेस भाऊजी असंच बोलते ते. हा ना हा ना लोकांच्या बाटकातले प्रत्येक वेळेस भाऊजी असंच म्हणतात, मी बघतो मी हायन करूया. आणि ज्या वेळेस बायको येते का पुढं तेव्हा लांब जातात निघून. आणि ही म्हणतात मला भाऊ म्हणला या मी तिचा हातपाय बांधतो, हातपाय बांधणार गेलं भाऊजी. बायकोला धड बोललं नाही तर तू भाऊजीला मारलं कसं? तुझा काय संबंध आहे तिला मारायचा? आ एवढं माझ्या नवऱ्यानं पण विचारलं नाही, तिच्या नवऱ्यानं पण विचारलं नाही तिला जाब. तिला कोण काय विचारणार, त्यामुळे ती मालकीन झाल्यागत करायला लागली या.
बर तिला आता जाऊन मी विचारतो तुझी काय काय म्हणते ती, तिला जाऊन विचारतो माणसं मारायला हे काय केलंय म्हणतो तिला विचारतो जाऊन.
हा आता जाऊन विचार तू. चार रोजानं जागा झाला का म्हणेल तुम्ही. तिनं पण मला काय मारायची लायसन काढले का तुम्ही सांगा मित्रांनो. आ माझ्या टकोरी चांगली शिरली ती, माझ्या तोंडा कसं हुंगून बघ वाटत नाही.
तुला सांगू का, तिच्या नादालाच लागायचं नाही.
नाही लागत मी बी तिच्या नादाला लागत नाही. तुम्ही पाठदेशी जाऊन पत्र तेवढं घेऊन या.
बर.